नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत 1 मे महाराष्ट्र दिन या विषयावर 10 ओळींचे सोपे मराठी भाषण. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया आहे. आज 1 मे आपण सर्वजण येथे महाराष्ट्र दिन साजरा करीत आहोत. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या खूप खूप शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा. 1 मे 1960 साली महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली, म्हणून हा दिवस महाराष्ट्र दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी बॉम्बे राज्याचे विभाजन होऊन महाराष्ट्र आणि गुजरात राज्य निर्माण झाली. महाराष्ट्र दिन हा मराठी अस्मितेचा, अभिमानाचा व उत्साहाचा दिवस आहे. या दिवशी विविध शासकीय कार्यक्रम व मिरवणुका आयोजित केल्या जातात. या दिवशी लोक मोठ्या उत्साहाने झेंडा फडकवतात. शाळा, महाविद्यालये व सरकारी कार्यालयामध्ये विशेष कार्यक्रम आयोजित केली जातात. महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आणि परंपरांचा गौरव या दिवशी केला जातो. या दिवशी सर्व शाळा, महाविद्यालये आणि सर्व शासकीय इमारती आणि रस्ते दिव्यांनी सजवले जातात. हा दिवस एकतेचे, अभिमानाचे आणि प्रेरणेचे प्रतीक मानला जातो. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन भाषणांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.